Hello friends, me Shilpa Cook and Cosmetics ह्या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण तोंडली बटाटा भाजी बनवणार आहोत. चला तर मग तोंडली बटाटा भाजी कशी बनवायची ते पाहूया. सगळ्यात पहिलं कढईमध्ये तेल घालूया. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये राई घालूया, जिरं घालूया, आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये थोडी परतून घेऊया. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदासुद्धा तेलामध्ये परतून घेऊया. हिंग घालूया. हिंगसुद्धा कांद्याबरोबर थोडा परतून घेऊया. कांदा परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया आणि टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. हळद घालूया, घरगुती मसाला घालूया. मसालासुद्धा तेलामध्ये थोडा परतून घेऊया. धणा पावडर घालूया, परतून घेऊया. सगळे मसाले परतून झालेले आहेत. आता ह्यामध्ये ओलं खोबरं घालूया आणि हे ओलं खोबरंसुद्धा सगळ्या मसाल्यांबरोबर थोडं परतून घेऊया. आता ह्यामध्ये बारीक चिरलेली तोंडली घालूया. मी इथे एका बटाट्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालूया. चवीनुसार मीठ घालूया. सगळं छान मिक्स करून घेऊया. आता ह्यावर झाकण ठेवून मंद गॅसवर भाजी शिजवून घेऊया. भाजी शिजत असताना मध्ये मध्ये यावरचे झाकण काढून चमच्याने भाजीला ढवळून घेऊया, कारण भाजीमध्ये पाणी घातलेले नसल्यामुळे भाजी तळाला करपण्याची भीती असते. आणि पुन्हा भाजीवर झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. आता आपण भाजीवरचे झाकण काढून भाजी शिजली आहे का ते पाहूया. तोंडली बटाटा भाजी छान शिजलेली आहे. भाजीला पुन्हा एकदा चमच्याने थोडं ढवळून घेऊया. आता आपली तोंडली बटाटा भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी चपाती, भाकरी किंवा भाताबरोबरही खायला खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशी भाजी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Thank you.